कॅमेरा अँगल
तो सेट केलाय त्यांनी.
भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे मुख्य सहप्रवक्ते अजितजी चव्हाण, आदरणीय मामा वेंधळेताई, दीपक सूर्यवंशी, महेश जोशी, विशाल त्रिपाठी, सर्व प्रसिद्धी माध्यमाचे आमचे पदाधिकारी आणि विशेषत्वानं आजच्या पत्रकार परिषदेला निमंत्रित केलेले आपले सगळे आपण सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, सहा एप्रिलला भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिवस आहे, स्थापना दिवस म्हणून आम्ही तो साजरा करत असतो. योगायोगानं निवडणुकींचा माहोल आता आहे, परंतु भारतीय जनता पार्टी हा सातत्यानं रोज कुठल्या ना कुठल्या कारणाने संपर्कात राहणारा राजकीय पक्ष असल्याने आणि वर्धापन दिवस म्हटल्यानंतर पार्टीच्या एकूणच सगळ्या विषयाचं सिंहावलोकन हे सर्वत्र होत असतं आणि त्यामुळे याही वर्षी आता नेमकं निवडणूक असल्यामुळे त्याला निवडणुकीचा विषय जोडला जातो, परंतु दरवर्षी आपण वर्धापन दिनाच्या निमित्तानं सप्ताह जो साजरा करत असतो, यावेळेला लोकसंपर्काचा जो सप्ताह करतोय तीन तारखेपासून ते पुढच्या आठवडाभरात, की बूथवरती काम कसं कार्यकर्त्यांना केलं पाहिजे त्या अनुषंगाने काही सूचना. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा आता कार्यकर्ता कुठल्या मानसिकतेने आहे. खरं तर गेल्या आठवड्यामध्ये श्रद्धेय लालकृष्ण आडवाणींना भारतरत्न दिला गेला. भारतरत्न अटलजी आडवाणी यांच्या पासून जो भाजपचा प्रवास सुरू झाला आणि त्याच्या आधी जनसंघ, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, दीनदयाळजी उपाध्याय, म्हणजे एक देश में दो विधान, दो प्रधान, दो निशान, नहीं चलेंगे नहीं चलेंगे, किंवा नहीं नहीं जागीर किसी की, यह कश्मीर हमारा है, जहां हुए बलिदान मुखर्जी वह कश्मीर हमारा है. इथपासून जनसंघाची जी सुरुवात झाली की त्याच्यानंतर मग अंत्योदय विषय असेल, एकात्म मानव दर्शन असेल पंडित दीनदयाळजींचं, आणि तसा पुढचा सगळा प्रवास जनसंघ, आणीबाणीतला प्रवास, जनता पार्टीचा प्रवास, भाजपची स्थापना आणि भाजपचे पुढचे गेले चाळीस वर्षात झालेलं सगळी विकासधारा, पक्षांतर्गत पक्षाच्या बाहेर सरकारांची, ज्या ज्या सगळ्या मित्रपक्षांना सोबत घेऊन, एनडीए सोबत घेऊन, अटलजींचं सरकार असेल किंवा त्याच्यानंतर आत्ता मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे सरकार सुरू झालेलं आहे, तर भाजपचा दोन आकड्यापासून तो तीनशे तीन पर्यंत सगळा प्रवास आहे. हा राजकीय प्रवास झाला, पण संघटनात्मक प्रवास करताना ज्या वेळेला जगामध्ये सगळ्यात राजकीय पक्ष म्हणून जेव्हा सिंहावलोकन व्हायला लागलं त्यावेळेला सगळ्यात जास्त सदस्य संख्या असलेला पक्ष जगामध्ये कुठला आहे, तर त्यावेळेला जरा लक्षात आलं अभ्यासांती की बुवा चीनमध्ये कम्युनिस्ट पार्टी आणि सात कोटी त्याचे सदस्यत्व आहे. त्यावेळेला भाजपनं आपण आपल्याकडे भारतातला सगळा आवाका लक्षात घेता आपण नऊ कोटी सदस्य संख्या करण्याचा जो संकल्प केला सहा वर्षापूर्वी, आणि तिथून आज जी जी संख्या आहे ती अठरा कोटी सदस्य संख्या असलेला जगातला सगळ्यात मोठा भाजपा म्हणून आपल्या सगळ्यांना विदित आहे. साहजिकच ज्या वेळेला संख्यात्मक वाढ होते तेव्हा गुणात्मक वाढ होण्यासाठी काय काय उपाययोजना करायला पाहिजे, काय काय विषय हाताळले पाहिजेत, त्या दृष्टिकोनातून परवा भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाची जी बैठक झाली आणि त्या दिवशी सहा एप्रिलच्या निमित्तानं एक ह्या विषयाबद्दल आपले सगळे जे विचार व्यक्त करणारे, बाजू मांडणारे जे प्रवक्ते सगळे आमचे ज्या रचना आहेत प्रसार माध्यमांच्या, यांनी प्रत्येक ठिकाणी जावं आणि थोडं पत्रकारांशी संवाद साधावा आणि या आठवड्यामध्ये आपले जे काही विषय आहेत ते आपल्यासमोर विदित करावेत आणि हे जनतेपर्यंत पोहोचावेत या अनुषंगाने आम्ही आमच्या समोर आहोत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रवक्ते, काल केशव उपाध्याय मुंबईत होते, वेगवेगळे प्रवक्ते काल सगळीकडे बोलत होते. तीन आणि चार हे दोन दिवस आपले संवाद साधण्याचं आमचं नियोजन होतं. काल नाशिकला पत्रकार परिषद झाली आमची आणि आज जळगाव, नंदुरबार अशी विषय आहेत. मला असं वाटतं की अजित चव्हाण आपल्याशी संवाद या विषयामध्ये प्रकर्षानं साधणार आहेत. मी अजित चव्हाणांना विनंती करतो की आपण आपल्याशी सगळ्यांशी संवाद साधावा.
सर्व पत्रकार बंधू भगिनींचं स्वागत. मंचावरती उपस्थित माझे ज्येष्ठ सहकारी सावजी साहेब, आमच्या जिल्हाध्यक्षा बेंडाळेताई, दीपू सूर्यवंशी, जोशी साहेब, आदरणीय राजूमामा भोळे, त्रिपाठीजी, आमचे प्रसिद्धी प्रमुख भांडारकरजी, आपणा सर्वांचं अतिशय मनापासून मी स्वागत करतो. आज जळगावमध्ये आम्ही आहोत. बूथ विजय अभियान या भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्ताच्या आमच्या ड्राईव्हची माहिती देण्याकरता आज ही पत्रकार परिषद आहे. त्याचबरोबर इतरही राजकीय विषयांवरती आपण सखोल चर्चा करू. भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण प्रवासामध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. आम्ही आमच्या मतदारांपर्यंत आणि आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत आमच्या संघटनेच्या माध्यमातून काही गोष्टी प्रस्तुत होतातच, परंतु बूथ विजय अभियान काय आहे हे लोकांपर्यंत, आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत आम्हाला पोहोचवायचं आहे. तर या बूथ विजय अभियानामध्ये पत्रकं वाटून आम्ही घरोघरी आमच्या स्थापना दिनानिमित्त मतदारांशी संपर्क करणार आहोत. प्रत्येक दरवाजावरती, प्रत्येक वाहनावरती आम्ही स्टिकर लावणार आहोत. आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरावरती पक्षाचा झेंडा या काळामध्ये उभारला जाईल. लाभार्थ्यांच्याकडे नियमित संपर्क, तो संपर्क फक्त यासाठी नाही की त्यांना लाभ मिळालेत की नाही. राष्ट्रीय कार्यकारिणीला आम्ही सगळे उपस्थित होतो त्यावेळा विश्वगौरव आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की मेरा एक काम करोगे क्या? आम्ही सगळ्यांनी वचन दिलं होतं, आम्ही नक्की करू. तर मोदीजींनी सांगितलं की माझा नमस्कार तुम्ही देशातल्या प्रत्येक नागरिकाला, भाजपच्या कार्यकर्त्यांना जाऊन सांगायचं. तर मोदीजींचा हा नमस्कार त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, आमच्या लाभार्थ्यांना नीट आमच्या सरकारने केलेल्या सर्व कार्यक्रमांचा लाभ पोहोचला आहे का ते तपासणं, पाच वेगवेगळ्या विषयामधले युवक, महिला अशा विषयामधल्या बैठका आम्ही प्रत्येक बूथवरती घेणार आहोत. प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर इतकं मतदान वाढवण्याचा आमचा संकल्प. तर प्रत्येक बूथ एकावन्न टक्क्याच्या वर गेलं पाहिजे ही धारणा आमची आहेच, त्याकरता आम्ही काम करतो. पण या स्थापना दिनानिमित्त आम्ही सगळ्यांनी एक संकल्प असा घेतलाय की तीनशे सत्तर प्रत्येक बूथवरती तीनशे सत्तर आमचं मतदान वाढलं पाहिजे. या बूथ विजय अभियानामध्ये एक वेगळं अभियान पत्रकार मित्रमैत्रिणींनो आम्ही राबवणार आहोत, ते म्हणजे भारतीय जनता पक्षाला मतदान करणाऱ्या सर्व मतदारांच्या घरी तर आम्ही जातोच जातो, पण जे आम्हाला मतदान करत नाही त्यांच्याही घरी आम्ही जाणार आहोत. कारण मोदीजींचं म्हणणं असं आहे, सबका साथ सबका विकास. आपल्याला मतदान करणारा नागरिक जरी नसला किंवा आपल्याला असं वाटत असलं की इथून आपल्याला या बूथमधून मतदान होत नाही, या ठिकाणाहून मतदान होत नाही, तरी आम्ही तिथे जाणार आहोत आणि विनम्रपणे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जाऊन सांगतील की आमच्यासाठी काही सूचना आहेत का आणि आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करावं, अशा पद्धतीचं हे ड्राईव्ह असेल. जे मतदार बूथपासून दूर राहत आहेत, लोकशाहीमध्ये आपण ऐकलं असेल मोदीजी काय म्हणतात की आम्हालाच मतदान करा असं नाही, तुम्ही मतदान करा. मतदान होणं हा अतिशय महत्त्वाचा भाग लोकशाहीमध्ये आहे आणि म्हणून जे मतदार बूथपासून दूर राहतात, ज्यांनी मागच्या काही निवडणुकात मतदान केलेलं नाही, त्यांच्यापर्यंत जाऊन आम्ही त्यांना सांगणार आहोत, आवाहन करणार आहोत की कृपया आपण मतदान करा. आणि जे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना आणि बाकीच्या इतर मंडळींना सक्षमपणे जिथं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे तिथं तर खानदेशामध्ये आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊंनी सांगितलं की पाच लाखाहून अधिक मताधिक्यानं आमचे उमेदवार निवडून येतील. आमचे नेते गिरीश महाजन यांचा शब्द खरा करण्याकरता कार्यकर्ते या बूथ विजय अभियानापासून आणखी जास्त जीवाचं रान करतील आणि आम्ही अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. जिथं भारतीय जनता पक्षाचा नाही पण महायुतीचा उमेदवार आहे, त्या महायुतीचा उमेदवार तो मोदीजींचा उमेदवार आहे, तो कमळाचा उमेदवार आहे असं समजून भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते काम करतील. माझी आपल्या सगळ्यांना विनंती असेल की आपल्याला या विषयामधली पद एक प्रेस कॉन्फरन्सची आमची जी नोट आहे ती सुद्धा मिळेल. आमचं हे बूथ विजय अभियान आपल्या माध्यमातून अधिकाधिक आमच्या लोकांपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत आणि जळगाव जिल्ह्यामधल्या लोकसभा मतदारसंघामधल्या सर्व नागरिकांपर्यंत आपण पोहोचवावं अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. धन्यवाद. आपले काही प्रश्न असतील तर त्या आमंत्रित.
ज्यांनी तुम्हाला मतदान केलं आणि त्यांच्यापर्यंत जाणार ते कसे ओळखणार?
असे राजकीय पक्षाकडे एक सिस्टीम असते, अंदाज असतो, आपण पत्रकार आपल्याला माहिती आहे. याचा अर्थ असा आहे की जे आमच्या विचाराचे नाहीत त्यांच्यापर्यंत सुद्धा जाणं हा पराकोटीचा विनम्रपणा आहे असं मला वाटतं. आणि आमच्या नेतृत्वानं अतिशय विचारांती कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. बऱ्याच वेळा राजकारणामध्ये असं होतं की इथं आपल्याला मतदानच होत नाही, या सेक्टरकडे लक्ष देऊ नका. पण आदरणीय मोदीजींचं म्हणणंच मुळात असं आहे की आपल्याला मतदान हो अथवा न हो, आपल्याला देशाच्या शेवटच्या घटकापर्यंत आमचं ध्येयच पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या अंत्योदयाकडे जाणं हे आहे. सत्ता हे साध्य आहे आणि पंडितजींचा हा जो विचार आहे अंत्योदयाचा, तो आम्हाला मतदान करणारा नसेल तरी चालेल, पण अंतिम घटकापर्यंत विकासाची गंगा पोचली पाहिजे या उद्देशानं विनम्रपणे आम्ही आम्हाला मतदान न करणाऱ्या लोकांना सुद्धा भेटायला जाणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की भाजपला मतदान करा.
चव्हाण साहेब, जे मतदान करत नाही त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणार आहात, परंतु जे तुमचे होते तेच तुम्हाला सोडून जा निघून जात आहे, त्यावर काय म्हणणार?
बघा, राजकारणामध्ये असं होत असतं. काल एका टीव्हीच्या चर्चेवरती जे सोडून गेले ते प्रत्यक्ष माझ्या समोर होते. कदाचित आपण ती चर्चा ऐकली असेल, खूप दीर्घ चर्चा होती, एक तासाभराची चर्चा होती आणि त्यांच्याकडे उत्तर नाहीये. आता आपल्याकडे, मी खानदेशातला आहे, मला खानदेशातल्या बऱ्याचशा गावरान म्हणी या क्षणी आठवत आहेत, पण त्या मी इथं वापरणार नाही. कसं आहे की जे सोडून गेले त्यांचं विश्लेषण आपण करा, नक्की करा की ज्यांना सगळं दिलं, गिरीश महाजन साहेबांनी आपल्या एखाद्या जेनेटिक वारसाला द्यावं ते सगळं दिलं, ताकद दिली, नाव दिलं आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करून रस्त्यावरच्या लोकांना उचलून आमदार केलं, खासदार केलं आणि ते जर वैयक्तिक स्वार्थापोटी सोडून जात असतील तर मला असं वाटतं खानदेशातली जनता ही राज्यात सर्वाधिक सुजाण मतदार आपल्या खानदेशात आहेत, असं माझं खानदेशवासी म्हणून एक मत आहे. लोक या निवडणुकीमध्ये त्यांना नक्की उत्तर देतील आणि मला असं वाटतं की आतापर्यंत तुम्ही भारतीय जनता पार्टीचं गिरीश महाजन यांचं नाव ती झूल अंगावर घेऊन मिरवत होता. आता तुम्हाला तुमच्या ताकदीनं जिल्ह्यात, राज्यामध्ये काय करता येते ते आम्ही देखील बघू. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
एक
तुम्ही यांचं नाव घेतलं. म्हणजे त्यांनीच एक म्हणजे उन्मेष पाटील एक प्रश्न विचारलेला आहे की पहिले पक्ष, पहिले देश, पक्ष, नंतर स्वतः, असं तुम्ही म्हणता. आता तुम्ही एक यांच्यामुळेच हे आमदार झाला, खासदार झाला असं म्हणताय, ते त्यांचा प्रश्न आहे हा, माझा नाही. त्यांनीच असं म्हटलं की तुम्ही असं म्हणत असाल तर असं कसं करताय?
खूप चांगला प्रश्न आहे. असं असतं की शेवटी या राजकीय व्यवस्थेमध्ये, या राजकीय सिस्टीममध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कुठेतरी एक नेतृत्व असतं आणि ते नेतृत्व संघटन घडवण्याकरता वेगवेगळ्या कार्यकर्ते आणत असतं. आणि आदरणीय उत्तमराव पाटलांपासून खानदेशाला ती परंपरा आहे. नेते घडवणारे नेते या मातीमध्ये झाले आणि म्हणून भारतीय जनता पक्ष वाढला. आपण एक लक्षात घ्या की मला त्यांना इतकंच सांगायचं आहे की तुमच्या जागी दुसरा कोणी असता त्याला सुद्धा संघटना, मी कालही बोलताना हे बोललो की संघटना आणि संघटनेमध्ये आमचे नेते गिरीश भाऊ हे खानदेशामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च स्थानी येतात. शेवटी संघटन काय, आम्ही भारतीय जनता पार्टी एक परिवार म्हणून काम करतो, आमच्या परिवाराचे ते कुटुंब प्रमुख आहेत आणि संघटना ही नेत्याला बांधील असते आणि आम्ही अतिशय शिस्तीने चालणारा पक्ष होता. आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पक्ष हा कुटुंब आहे आणि प्रत्येक कुटुंबाला एक कुटुंब प्रमुख असतो. म्हणजे घरातल्या एखाद्या मुलाला सगळं काही द्यायचं आणि त्याच्या मनासारखं झालं नाही की त्यांनी सगळं लाथाडून निघून जायचं. मला असं वाटतं की आपली पात्रता काय आहे ती येत्या निवडणुकीमध्ये जे सोडून गेले त्यांना कळेल. आणि केवळ आणि केवळ कमळामुळं, भाजपमुळं, गिरीश महाजन यांच्यामुळं आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमुळं, भाजप या कुटुंबामुळं आपल्याला सगळं काही मिळालं होतं. कुटुंब सोडल्यानंतर एखाद्या वांड मुलाचे, व्रात्य मुलाचे कसे हाल होतात तसं मला दिसतंय. पण मला ते आमची ती संस्कृती नाही, माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, कारण ते माझ्या तालुक्यातले आहेत, मला सगळं माहिती आहे. एस टी स्टँडवर आंदोलन करणारा, एस टी स्टँड धुणारा, झाडू मारणारा आणि तिथून कुठेतरी वर्तमानपत्राच्या चौकटीत आपलं नाव छापून येतंय का हे याच्यासाठी धडपडणारा एक कार्यकर्ता गिरीश भाऊंनी उचलला, भारतीय जनता पार्टीने उचलला आणि त्यांच्यातला स्पार्क बघितला, त्यांना संधी दिली. असं असतं की सातत्यानं आपल्याला पदं मिळत जात आहेत आणि आपण आत्ता इथं बघितलं की आमची संघटना काय आहे. आमच्या आत्ताचे उमेदवार आदरणीय स्मिताताई या याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे की संयम बाळगला तर भारतीय जनता पार्टी कसं भरभरून देते. आता घेणाऱ्याची झोळीच फाटलेली असेल त्याला आम्ही काही करू शकत नाही. आमचं शीर्षस्थ नेतृत्व आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या बाबतीत काय प्रकार घडला होता आपल्याला माहिती आहे, पण आज ते भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व आहे, ते आमचं राज्याचं सर्वोच्च नेतृत्व आहे, ते राज्याचं नेतृत्व करतायत. ही भाजप आहे, हा भारतीय जनता पक्ष आहे. पण तुम्हाला थोडी वाट बघायची सवय जर नसेल, थोडी कळ काढायची सवय जर नसेल, आणि माझं प्रति आव्हान आहे की नेमक्या अशा काय तक्रारी झाल्या होत्या त्या जाहीरपणे उन्मेष पाटलांनी सांगितलं पाहिजे. गिरीश भाऊ तेवढे प्रगल्भ नेते आहेत, भाऊ बोलले नाहीत, याचा अर्थ त्यांनी गिरीश महाजन यांच्यासारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या नेत्यावरती टीका करायची. कसं आहे, खानदेशी जनता इतक्या लवकर उपकाराला उतराई होणारी नाहीये. लोकांना देखील याचं वाईट वाटेल, लोक व्यथित होतील. सगळं तुम्हाला मिळतंय आणि एक दिवस तुम्हाला सांगितलं पक्षाने थोडी वाट बघा तर सगळं लाथाडून निघून जायचं, याला खानदेशी जनता उत्तर देईल असं मला वाटतं.
तर त्यांचा एक आरोप आहे की भाजपमध्ये बदल्याची भावना असते.
भाजपमध्ये ऐकून घेतलं जात नाही, आपलीच टिमकी वाजवली जाते असं त्यांनी म्हटलेलं आहे.
असं आहे की जो माणूस पक्ष सोडून जातो त्याला सांगण्यासारखं काहीच नसलं त्यावेळेला अशा पद्धतीची उत्तर दिली जातात. म्हणजे हे इतकं व्यथित करणार आहे आणि आपण इतक्या लवकर इतकं बेईमान कसं होऊ शकतो याचं अलीकडच्या राजकारणातलं इतकं दुर्दैवी उदाहरण दुसरं कुठं असेल असं मला वाटत नाही. आणि आपल्यालाही सगळं माहिती आहे, आपल्यापासून काही लपलेलं नसतं, आतल्या सगळ्या बित्तम बातम्या आपल्याकडे असतात. मला फक्त इतकंच सांगायचंय या क्षणाला की आपल्याकडे सांगण्यासारखं काहीही नाही, म्हणून सूर्यावर थुंकण्याचा प्रकार.
अ, सर, मेरा एक सवाल है कि अ, जिस तरीके से अ, भाजपा से लोग अगर मतलब अभी गए हैं तो आप उन पर टीका टिप्पणी कर रहे हो, तो वैसे ही बाहर बाहर तो वैसे तो वैसे ही बाहर के लोग भी अ, बहुत सारे लोग जो है वो अपना पक्ष छोड़कर बीजेपी में आए हैं, तो उस बारे में फिर आप क्या कहना चाहोगे?
जी, हमने टीका टिप्पणी नहीं की, हम सिर्फ उत्तर दे रहे. टीका टिप्पणी उन्होंने की. देखिए, जो लोग भारतीय जनता पार्टी में आते हैं उनको भारतीय जनता पार्टी की विचारधारा मान्य करनी होती है और हमारी एक सिस्टम है, उस सिस्टम से काम करना पड़ता है. और भारतीय जनता पार्टी के शीर्षस्थ नेतृत्व विश्वगौरव आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, मेरे नेता देवेंद्र फडणवीस जी के नेतृत्व को मान्य कर वो लोग आते हैं. ये बात है, टीका टिप्पणी हम नहीं कर रहे, हमने सिर्फ उत्तर दिया है. और ये विषय ये है कि आप भारतीय जनता पार्टी के मेंबर ऑफ पार्लियामेंट अभी हो, भारतीय जनता पार्टी ने आपको सब कुछ बनाया है और आप आपके निजी स्वार्थ के लिए, ये पार्टी है, यहाँ कार्यकर्ता काम करते हैं और हर एक कार्यकर्ता को अब अपनी अपनी राजकीय सफर की चिंता होती है और अपने नेता के पास वो कुछ ना कुछ मांगते हैं. तो कभी किसी और को अगर नेता कहे कि इस बार इलेक्शन आपको लड़ना है, तो मुझे लगता है इससे बड़ा स्वार्थ का उदाहरण कोई नहीं हो सकता. और जो इस समय हमारी जलगांव लोकसभा के उम्मीदवार हैं, भैया उनका टिकट काट कर तो आपको दिया था, तब आपको बुरा नहीं लगा, तब आपने ये नहीं कहा कि ये बड़ी सीनियर कार्यकर्ता है, ये ए बी वी पी से काम कर रही है, ये मेरी नेता है, इनका टिकट आप मुझे मिला. जब भारतीय जनता पार्टी ने एक युवा कार्यकर्ता का सम्मान किया था तब आपको कुछ नहीं लगा, जब बीजेपी सब आपको दे रही थी तो बड़ा अच्छा लगा. जब पार्टी के अनुशासन के साथ आपको कुछ देर रुकने के लिए कहा गया तो लोगों ने स्वार्थ देख लिया आपका.
त्यांनी असं म्हटलेलं आहे एका
मला असं वाटतं फार छोटा विषय आहे हा, एका विषयावरती इतका वेळ खर्च करण्यात काही पॉइंट नाही. आणि मला अतिशय मनापासून असं वाटतं की त्यांच्या नावातनं भारतीय जनता पार्टी वगळल्यानंतर ते काय करतात ते पाहणं पुढं आता महत्वाचं ठरेल. माझे नेते गिरीशभाऊ महाजन यांच्याविषयी ते बोलले म्हणून मी त्यांना एवढं उत्तर दिलं. आमचे एक्केचाळीस खासदार आहेत. आता एवढा मोठा आमचा पक्ष आहे, मला असं वाटतं एखाद्या जिल्ह्यामधल्या एखाद्या खासदारांना राजीनामा दिला त्याला फार एवढं महत्त्व देण्याची गरज मला वाटत नाही. आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तर मी आपल्याला दिली तेवढी पुरेशी.
असे अशा कोणत्या तक्रारी होत्या चव्हाण साहेब, अशा कोणत्या तक्रारी होत्या की तुम्ही जे म्हटला?
महाविकास आघाडीला उमेदवार मिळत नसल्यामुळे ते भाजपमधून आयात करताय.
खूप चांगला प्रश्न आहे हा, त्यांना कधीतरी गाठून तुम्ही विचारा, ते मी सांगणं बरोबर राहणार नाही, कारण माझे नेते गिरीशभाऊ अतिशय देशपातळीवरचे नेते, त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर देणं टाळलंय, त्यातच त्यांचं मोठेपण आलं. आपण ते खासदार महोदयांना गाठून कधीतरी विचारा.
एकनाथ खड
नाही, पण एवढ्या कोणत्या मोठ्या तक्रारी होत्या की भाजप नाही सांगू शकत.
राजकारणामध्ये किंवा सामाजिक जीवनामध्ये काय बोलू नये हे कळलं पाहिजे, ते माझ्या नेत्याला कळतं. ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांना आपण ते विचारा.
एकनाथ खडसे
एकनाथ खडसे भाजपमध्ये घरवापसी करणार आहे, चर्चा आहे, काय सांगता?
चर्चा आहे, भाऊंना नाथभाऊंना आपण विचारा.
ते जर भाजपमध्ये येत असतील तर भाजप त्यांना स्वीकारेल का?
बघा, असं आहे की भारतीय जनता पार्टी फार मोठा पक्ष आहे, ते पूर्वी याच पक्षामध्ये होते आणि त्यांना घ्यायचं की नाही घ्यायचं, ते येतील की नाही येतील, हा आमच्या केंद्रीय नेतृत्वाचा आणि राज्य नेतृत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं मला असं वाटतं की एकनाथ खडसे हे यावेत की नाही याबाबत कार्यकर्त्यांची व्यक्तिगत मतमतांतर असू शकतात. माझं एक ते व्यक्तिगत मत आहे, पण मी संघटना सर्वोच्च मानणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे या बाबतीत आमचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो आम्हा कार्यकर्त्यांना मान्य करावा लागेल. म्हणून कार्यकर्त्यांची इच्छा काय ते अगदी उघड आहे, ते लपलेलं नाही.
खडसेंनी सांगितलेलं आहे, खडसेंनी म्हट-
हालचाली सुरू आहेत का भाजपत येण्याच्या? खडसे भाजपत येण्याच्या हालचाली सुरू आहेत.
सुरू आहेत ना, मी तुम्हाला तेच म्हटलं, आज आपल्याला जर भेटले जिल्ह्यामध्ये तर त्यांना विचारा काय हालचाल आहे, त्यांच्याकडून सुरू आहेत, ते दिल्लीला जात आहे, आम्ही काय त्यांना बोलवायला घरी गेलेलो नव्हतो.
तुर्तास प्रवेश नाही, मात्र कार्यकर्त्यांना आणि फॅमिलीला विचारात घेऊन मी प्रवेश करू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे.
मी आपल्याला तेच सांगतो, असं असं खडसे साहेब म्हणाले, ते भेटतील तेव्हा त्यांना आपण सविस्तर विचारा की आपण दिल्लीला का जाताय, आमच्या केंद्रीय नेतृत्वाला का भेटताय, राज्यातल्या नेतृत्वाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न खडसे साहेब का करताय. कारण बघा, आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये आमच्याकडून जे जे चांगलं करण्यासारखं होतं ते ते माझे नेते आदरणीय गिरीशभाऊंनी केलंय, ते जनतेने पाहिलंय. हालचाली त्यांच्याकडून सुरू आहेत, त्यांना विचारलेलं अतिशय चांगलं आहे.
एका इंग्रजी दैनिकाने प्रसिद्ध केलं की त्यांचा भाजपात प्रवेश झालेला आहे, तर सत्य परिस्थिती काय झालाय की नाही?
मी भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता आहे. राज्यामध्ये पक्षाची भूमिका काय आहे हे मांडण्याची जबाबदारी आदरणीय बावनकुळे साहेबांनी मला दिलेली आहे. तशी अधिकृत माहिती माझ्याकडे नाही, म्हणजे त्याचं उत्तर नाही आहे असं मला वाटतं.
तुम्ही म्हटलं जाता की कार्यकर्त्यांची विचार म्हणजे कार्यकर्त्यांना विचारात घेऊन आम्ही पुढची भूमिका ठरवतो, म्हणजे कार्यकर्त्यांची आता एक फूट चालू आहे का?
ते कार्यकर्त्यांच्या भावना उघड आहेत म्हणजे काय?
उत्तर आपण नीट ऐका. त्यांनी असं सांगितलं की कुटुंबाला आणि परिवाराला विचारून ते निर्णय घेतील, ते दिल्लीला जात आहेत, त्यांची चर्चा आहे, हे आपण त्यांना विचारा.
ते तुम्ही म्हटलं श्रेष्ठींचा जर निर्णय झाला तो आम्हाला मान्य असेल, पण आमच्या कार्य
भारतीय जनता पार्टी ही अनुशासन असलेली पार्टी आहे, अनुशासन असलेला पक्ष आहे. त्यामुळं आम्हाला काय वाटतं ते जाहीरपणे पत्रकारांना सांगण्याची परवानगी नसते, तसं भाजपचा कार्यकर्ता करणार सुद्धा नाही. आमचे नेते घेतील तो निर्णय आम्हाला बंधनकारक असतो आणि संघटना म्हणून तो आम्ही पुढे नेतो.
तुम्ही स्वागत कराल का त्यांचं?
सर
खडसेंचं स्वागत कराल का?
भाजप पुन्हा खडसे.
असं आहे की मी आपल्याला मगाशी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की ते जात आहेत, त्यांना आपण विचारा आणि त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टींचं उत्तर आपण घ्या.
सर महायुती म्हणून आपण या निवडणुकांना सामोरे जातोय, मात्र या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार जे आहेत, समजा इथले असतील किंवा रायगडचे असतील, दोघं ठिकाणी नाराजी पाहायला मिळते. भाजपमध्ये अंतर्गत असेल किंवा महायुतीतले पक्ष आहे, तर भाजप कुठेतरी महायुतीतल्या पक्षांना लांब ठेवतंय का? कारण त्यांनी उघड उघड नाराजी व्यक्त केली नेत्यांनी, गुलाबराव पाटील असतील किंवा.
आपल्याकडे आलेली माहिती नाही, उघड उघड नाराजी कोणी व्यक्त केली याची माहिती माझ्याकडे नाही, पण आता मी दीपकदादा सूर्यवंशींशी बोलत होतो. परवाला आमच्या सर्व सहकारी घटक पक्षांची एक बैठक झाली, ती अतिशय छान झाली. दुर्दैवानं जे बैठकीत झालं ते समोर आलं नाही, कारण अतिशय उत्तम वातावरणात चांगल्या खेळामेळी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बैठक झाली. आणि मला असं वाटतं की या कुरबुरीच्या आणि बाकीच्या इतर येणाऱ्या ज्या बातम्या आहेत त्यांच्यापेक्षा विजयाची येणारी बातमी फार मोठी असेल. आम्ही सगळे अतिशय एकदिलानं काम करतोय आणि राज्यात काम करतोय. मी आता जवळपास अर्ध्या राज्याचा दौरा करून आलो. ठिकठिकाणी मला जो उत्साह दिसतोय हा राम मंदिराचा उत्साह आहे, हा माननीय नरेंद्र मोदींचा उत्साह आहे, माननीय अमितभाईंनी घेतलेले निर्णय, माननीय देवेंद्रजींनी घेतलेले निर्णय आणि राज्याची जनता. म्हणजे आपण एक लक्षात घ्या की ज्या पद्धतीनं आता केंद्र पातळीवरती भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं माननीय मोदीजींनी, अमित शाह साहेबांनी, आपण सगळे अयोध्येला जाऊन आलात का? आपण सगळे नुकतेच काश्मीरला कुटुंबासोबत पर्यटन करून आलात का? आपण उत्तर भारतात जाऊन आलात का? आपण काशीला जाऊन आलात का? आपण दक्षिण भारतामधल्या रामेश्वरम पासून इतर तीर्थस्थानी जाऊन आलात का? देश बदलतोय, कधी नव्हे तो देश भाषिक वेगळा झुगारून देऊन माननीय नरेंद्र मोदी या झंझावाती नेतृत्वाच्या अतिशय विश्वव्यापी नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने एक होतोय ते पाहता मला असं वाटतं की स्थानिक मुद्दे हे मतदान करताना लोकांच्या मनामध्ये नसतील. कारण मोदीजींनी सांगितलंय की या निवडणुकीच्या विजयानंतर मोठ्या प्रमाणावरती विकासाचा वेग देशाचा वाढलेला दिसेल आपल्याला. आंतरराष्ट्रीय पातळीवरची काय परिस्थिती आपण ते बघतायत, साडेसात टक्क्याच्या वेगानं भारत आज पुढे चाललेला आहे. कोरोनासारख्या एवढ्या मोठ्या महामारीच्या नंतर जेव्हा ब्रिटन असेल, जर्मनी असेल, सगळ्यांना फटका बसला आणि सगळ्यांची अर्थव्यवस्था कशी खाली गेली आहे, ते असताना भारत इतक्या वेगानं प्रगती करतोय ते पाहता मला असं वाटतं मोदीजींच्या समोर इतर दुसरा कुठलाही पर्याय देशवासियांना दिसत नाही. माननीय पंतप्रधानांना पुन्हा एकदा संधी देण्याकरता अबकी बार चारसो पार करता लोक मतदान करतील. ठीक आहे,
तुम्ही राष्ट्रीय सगळे मुद्दे सांगितले, पण मेन मुद्दा महागाई आहे, नंबर दोन पेट्रोलची महागाई सगळे आहे, बेरोजगारी आहे आणि असे मुद्दे जे काय आहेत ते विरोधी उपस्थित करतायत, याला तुम्ही कसं फेस समोर जाणार आहात?
मला असं वाटतं विरोधक प्रत्येक निवडणुकीमध्ये महागाई, बेरोजगारी हे सगळे मुद्दे उपस्थित करत असतातच, परंतु विरोधकांनी काही आंतरराष्ट्रीय संस्था ज्यांनी भारतानं अतिशय आव्हानात्मक परिस्थितीत केलेल्या प्रगतीची जर आकडेवारी वाचली, ते रिपोर्ट्स आपल्याला नेटवरती पाहायला मिळतील, ते जर त्यांनी अभ्यासले तर त्यांना त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती काय दिल्लीला बघितलं आपण, मी पंतप्रधान व्हावा अशी मनीषा घेऊन दिखाऊ हातात हात घातलेले सगळे देशातले नेते, कोणाला स्वतःच्या मुलीला मुख्यमंत्री बनवायचंय, कोणाला स्वतःच्या मुलाला बनवायचंय, कोणाला पुतण्याला बनवायचंय, कोणाला आपल्या परिवाराला बनवायचंय, हे सगळे लोक एकत्र येऊन माननीय मोदीजींच्या विरोधामध्ये उभे राहतात. तेव्हा देशाची जनता, तुम्ही मीम्स किंवा सोशल मीडिया बघत नाही का, ते तुम्ही जरा बघा आणि या सगळ्या लोकांना मोदीजींच्या समोर सक्षम पर्याय देता आलेला नाही. हाच मला असं वाटतं निवडणुकीत मोदीजींचा विजय. या बूथ विजय अभियानाला आपण लोकांपर्यंत पोहोचवावं आणि मला असं वाटतं की येत्या निवडणुकीमध्ये आपकी बार चारसो पार हा नारा खरा करण्यासाठी खानदेशची जनता आम्हाला अतिशय विनम्रपणे मोठा आशीर्वाद देईल अशी मला खात्री आहे. ठीक आहे, धन्यवाद.